हॅलो गाईज, कशा आहात सगळेजण? बरेच असाल, मी पण बरीच आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग येत आहे. तर आता सकाळ झालेली आहे, तर सकाळी उठल्या उठल्या आता आपल्याला प्यायची आहे चहा, म्हणून मी आलेली आहे किचनमध्ये. आणि चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मी लागते स्वयंपाकाला लवकर, कारण की आता माझा आहे छोटासा बाळ आणि त्याची पण ओळख मी तुम्हाला करून देणार आहे. तर चला आता मी काय बनवते हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा मित्रांनो, ही आहे आमची छोटीशी किचन. तर किचनमध्ये एंट्री केलेली आहे मी आणि आता बघूया काय काय करायचं आहे बाप म्हणून. इकडे आहे आमचं छान फ्रीज आणि माझं होम टूर झालेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं मी आपलं किचन वगैरे सगळं दाखवलेलं आहे की कसं आहे कसं नाही बा म्हणून. माझं छोटं बाळ असल्यामुळे ही कचरापेटी इथेच राहते, नाहीतर ते नेहमी खाली राहते. तर तो आल्यानंतर त्या कचरापेटीतला कचरा काढून फेकते, म्हणून आम्ही त्याला वर ठेवलेला आहे. जरा स्वयंपाकाची तयारी सुरू केलेली होती थोडीशी, म्हणून ओट्यावर खूप सारा पसारा आहे. तर बघा, किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर इथून बघा देवघर दिसतो, किती छान देवघर आहे. आमच्या घरची सकाळीच मॉर्निंगला बाबा वगैरे पूजा करून घेतात, तर पूजा पण झालेली आहे. बघा किती मन प्रसन्न वाटतो जेव्हा आपण मंदिर बघतो तेव्हा घरचं. छान इथे मंदिर आहे छोटेसे, इकडे शंकरजीची फोटो वगैरे सगळे देवांची फोटो आहे आमच्या घरी. बघा हा किचनचा दार, इकडून इथून पण एंट्री करू शकतो आणि हा दुसरा पण दार आहे जो दरवाजा इकडे हॉलमध्ये निघतो, बघू शकता. मी पण खूप दिवसानंतर फ्रेंड्स व्लॉगिंग करते. मला खूप आवडते व्लॉगिंग वगैरे करायसाठी, व्हिडिओ बनवायला. पण माझं छोटं बाळ असल्यामुळे आणि तेव्हा प्रेग्नेन्सी होती, डिलिव्हरी झाली, या काळामध्ये मोबाईलपासून खूप दूर राहावं लागते, म्हणून तेव्हा व्हिडिओज वगैरे सगळं बंद केलेलं होतं. आता माझं बाळ 1-1.5 वर्षाचं झालं आहे, म्हणून म्हटलं चला आपले जे काम होतं त्याला स्टार्ट करूया आणि आता ब्लॉगिंग करणार आहे. माझं बाळ पण खूप नटखट झालेलं आहे, त्याची पण मस्ती तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि त्याच्यासाठी हो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर जे जे नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि ह्या एक तरी पण मिनिमम 1 वर्षाचा दरम्यान झालेला असेल की मी ब्लॉगिंग बंद केली. ह्या 1 वर्षामध्ये काय काय घडलं आहे मी पण तुम्हाला सांगणार आहे. माझ्या बाळासाठी आम्ही काय काय घेतलं, त्याच्या 1 वर्षाचा बड्डे पण झालेला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार. गाईज, मी तुम्हाला म्हटलं होते ना मी माझ्या बाळाची इंट्रो करून देणार आहे म्हणून. हा आहे माझ्या अयांश. अयांश स्माईल कर बेटा. अरे वा, मस्त हसतो ना बाळ. आणि आत्ताच अयांश फ्रेश झालेला आहे, मस्त छान. कोण आहे बेटू हे? तू कोण आहे सांगून दे. अंशू कोण आहे? आहा, माझ्या अयांश. बघ ना, नाव नाव झाली ना तुझी? झाली ना? असं कसं करतो बेटू नाव नाव? अशी अशी केली. आणि पावडर कुठे लावतात आपण पावडर? अरे बापले, अशी लावतो. हां, आणि टिक्की टिक्की कुठे लावायची? अरे बापले, अशी लावायची. छान छान. इकडे बघ कसं दिसतोय माझे बाळ. तुला का गाय गाय करायची आहे का अयांश? ए अयांश, हा हा कसं करतो बेटा केस वगैरे कसं करतोय? <laughs> हाश बरं दादा, हाश बरं अंशू, हाश ना, स्माईल कर ना. अरे वा, अरे वा, अरे वा. दादू रडतो कसा तू? आणि स्माईल कशी करतो, हसतो कसा असं? अरे वा. दादू तुझा नोज कुठे आहे दाखव. अरे वा, खूपच हुशार आहे माझं बाळ. मम्माचा नोज पकड. अरे बघा किती हुशार झालं ना माझं बाळ, एवढं मोठं होऊन गेलं आणि आतापर्यंत व्हिडिओ नाही बनवले बेटू मी. आता माझं बाळ हुशार झालं, मोठं झालं, मम्मीसोबत आता व्हिडिओ करणार हो की नाही बेटू? छान छान. हा मम्माचा लाड कर बरं बेटू, मम्माचा लाड. ओले बो, ओले बो, असं लाड करते. अश अश पप्पी घेऊन घे बरं माझी. अरे बापरे, हो की फ्रेंड्स, एकच वर्षाचा आहे पण माझ्या बाळाला सगळं समजते. बाळ अंशू मला रागव बरं बेटू. अरे बापरे, असं राग येते माझ्या दादूला. एकदा रागव बरं. अरे बापरे, असं रागवून देते बरं. आहा.
तर चला, खूप मस्ती झालेली आहे. आता आपण करूया मस्त अशी मसाल्याची तरीदार मटणासारखी फणसाची भाजी. मी आणि ही कुकरमध्ये तयार करणार आहे. मस्त असं वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं आणि लसणाचं. आणि मग आता कुकरमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि छान मसाला पण, मसाला झाल्या झाल्या आपल्याला मस्त तिखट, मीठ, मिरची पावडर आणि टोमॅटो वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे. आणि 2 सिटीमध्ये आपली भाजी तयार होते आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्या. आणि भाजी करता करताच माझं एका साईडला वरण आणि तेवढ्यातच दूध आलेला होता, दूध पण झालेला आहे. आणि इंडक्शनवर भात मांडलेला होता, तो पण झाला. आणि बघता बघता इकडे भाजी पण शिजून गेलेली आहे, रेडी झाली.
बाळ करणार जेवण. तर ठीक आहे फ्रेंड्स, मग भेटूया. बाय बाय. बाय करून दे भेटू. Bye bye. Smile पण करून दे.